ठाकरे विश्वासू समाजे झाला रे वैभव नाईक शिंदे गटात जाणार असल्याची याची चर्चा आता उदा वैभव नाईक यांनी यावर उत्तर दिले संतोष भांगर यावर त्यांनी यावेळी निशाणा देखील साधला आहे नेमकं काय घडलय बघूया तो बाळसाहेब ठाकरेंबरोबर कालही होतो आजही याने उद्याही राहणार आहोत खर तर संतोष भांगर यांनी आपला निष्ठेचा नांगर दोन वर्षापूर्वीच फिरवल आहे या आधी सुद्धा संतोष भांगर यांनी ज्या पद्धतीने अं शिवसेना सोडणार नाही म्हणून सांगितलं होतं आणि त्यांनी नंतर पैशासाठी शिवसेना सोडली ही वस्तुस्थिती आहे आणि काल उद्धवजींनी त्यांच्या मतदारसंघाची सभा घेतली त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू निश्चित घसरली असेल येणाऱ्या निवडणुकीमध्ये ते पुन्हा निवडणुकीला उभे राहतील की नाही ही शंका आहे आणि अंबारास दानवे असून देत मी असून देत किंवा इतर जे शिवसैनिक असून देत अनेक अडचणी सामना करून आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर कालही होतो आजही आणि उद्याही राहणार आहोत आणि त्यामुळे बांगर ज्या पद्धतीने वागतायत ते संपूर्ण महाराष्ट्र बघतोय आणि त्यामुळे त्यांच्या बोलण्याकडे त्यांच्या वागण्याकडे खरं तर कुठल्या पद्धतीने बघायचं हाच खरं तर प्रश्न आहे महाविकास आघाडीच्या वतीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीच्या पक्षांच्या वतीने माननीय विनायक त्यांची उमेदवारी जाहीर झाली आहे परंतु आपण बघित असाल की नारायण राणे हे जे केंद्रामध्ये मंत्री आहेत खरं खरंतर महाराष्ट्रातल्यानंतर तला देशातल्या अनेक केंद्रीय मंत्री अनेक राज्यसभा सदस्यांची उमेदवारी जाहीर झाली आहे परंतु नारायणंची उमेदवारी जाहीर का होऊ शकत नाहीत तर नारायण राणेंचा पराभव होणार आहे असा सर्वे भाजपच्या वरिष्ठांकडे आहे आणि त्यामुळे नारायणींची उमेदवारी ते जाहीर करू शकत नाहीत आणि मला खात्री आहे की नारायण ना ना या मतदारसंघामध्ये ज्याप्रमाणे सर्वे आहेत त्याप्रमाणे नारायणींची आता ना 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 जी परिस्थिती आहे त्यामुळे नारायण ना